लाडकी यो बहीण योजनेसाठी प्रत्येक महिलेला सतत सत्व परीक्षा द्यावी लागते. पंधराशे रुपये राज्य सरकारकडून मिळण्यासाठी अगोदर सुद्धा Aadhaar card, PAN card, bank details, विवाहित असतील तर नव नवऱ्याकडचे डिटेल्स, अविवाहित असतील तर आई वडिलांकडचे डिटेल्स, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, कुठल्या धर्माचे आहात, हे सगळं पहिलं फॉर्म मध्ये भरलं गेलेलं आहे. ज्या लाडकी बहीण योजनेची लाभधारक महिला आहेत, पंधराशे रुपये प्रमाणे प्रति महिन्याला मिळणारी रक्कम ही जेवढी गरजू महिलांना अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं सरकारी महिला असतील, श्रीमंता घरच्या महिला असतील किंवा महिलांच्या रूपातले पुरुष असतील, या सगळ्यांनी या योजनेचा गैरफायदा घेतला. परंतु ज्या गरजू महिला आहेत, ज्या योजनांच्या धर्तीवर राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, त्या लाडक्या बहिणींना परत एक सत्व परीक्षा द्यायची की त्या पात्र आहेत की नाही, त्यांनी आधार कार्ड जोडलंय की नाही, ते त्या योजनेत बसतात का नाही, यासाठी परत एकदा एक प्रक्रिया पूर्ण करावी लागणार. आणि ती प्रक्रिया काय आहे, ती प्रक्रिया कशा पद्धती आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करणार आहोतच. परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने, एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजित पवार साहेबांनी किंवा त्यांच्या एकंदरीत सरकारनं ज्या पद्धतीनं या लाडकी बहीण योजना सत्तेच्या अगोदर किंवा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, मागच्या दिवाळीच्या अगोदर ही योजना आणली होती, आता त्याच पद्धतीची दिवाळी परत आलेली आहे. त्यावेळेस सुद्धा महिलांना निवडणुकीच्या अगोदर ज्या पद्धतीचे पैसे मिळाले होते, ज्या लाडक्या तीन भावांनी राज्यातल्या प्रत्येक बहिणीला ज्यांनी नोंदणी किंवा या सगळ्या प्रक्रिया पूर्ण केलेल्या आहेत त्यांना त्यांनी भरभरून त्या ठिकाणी मदत केली. आता तीच गोष्ट, तीच पद्धत परत एकदा लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं अगोदर सत्व परीक्षा द्यायची आणि मग परत त्यांना ती मदत मिळणार, अशा पद्धतीची एकंदरीत रचना राज्य सरकारच्या महिला बाल कल्याण विभागानं, अर्थात त्या विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडमनी ही घोषणा केली. आता काय करावं लागणार महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना? महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांना टेन्शन आलंय, भावाला टेन्शन आलंय, इतर पुरुषांना जास्त टेन्शन आलं, कारण अचानक जर आपली घरातली एखादी महिला, दोन महिला अपात्र ठरल्या तर हे ठरवणार कोण? या सगळ्या गोष्टीबद्दल मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र सरकारची योजना लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक महिलेसाठी जिचं वय एकवीस वर्ष पूर्ण आहे आणि पासष्ट वर्षापर्यंतच्या प्रत्येक महिलेला, मग ती अविवाहित असू द्या किंवा अविवाहित असू द्या, ज्या कोणी असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार. राज्य सरकारच्या लाडक्या बहीण योजनेचा गैरवापर सुद्धा झाला आणि त्याच्यातून आता स्क्रुटनी करून राज्य सरकार काही ठराविक अर्थात पात्र महिलांनाच याच्यामध्ये या योजनेचा लाभ देणार आहे. म्हणून राज्य सरकारनं एक नवीन योजना त्या ठिकाणी आखली, जी की पहिलीच होती. प्रत्येक लाडकी बहिणीनं आपला फॉर्म भरत असताना किंवा आधार कार्ड बँकेशी लिंक केलेलं असताना परत एकदा आधार कार्ड अपडेट करण्याचं सरकारनं कुभांड रचलेलं आहे. खरं तर तुम्ही एखादी योजना काढल्यानंतर अगोदरच जाहीर करायला पाहिजे होतं की सरकारी योजना सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नाही किंवा ज्यांचं उत्पन्न गट वाढलेला आहे, जसं क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअर आहे, त्याच पद्धतीनं जे श्रीमंत घरच्या महिला आहेत त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेत, चांगल्या घरातले महिलांनी फॉर्म भरले, ते मिळणार नाही किंवा त्याच्या अगोदरच बंदोबस्त करायचा होता. त्यावेळेस सुद्धा महिलांना प्रचंड त्रासातून मग ते आधार कार्डच्या कार्यालयात असेल किंवा इतर पद्धतीनं त्यांना खेटे खावायला लागलेच. परंतु आता या सगळ्या पद्धतीमध्ये राज्य सरकारच्या वतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं आधार कार्ड ऑनलाईन लिंकच्या माध्यमातून तुमचं आधार कार्ड हे बँकेशी कनेक्ट आहे का, लिंक आहे का हे पाहिलं होतं. आता लाडक्या बहिणींना या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो, घाबरून जायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून या सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. फक्त गुगल क्रोम असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये जे वेब पोर्टल असेल त्याच्यावर जाऊन तुम्हाला ई KYC अर्थात टाईप करायचं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड संबंधित जी जे पोर्टल आहे ते ओपन होईल. त्याच्यावर तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला सर्च केल्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड येईल किंवा एक कॅप्चा येईल, तो काही नंबर असेल तो स्क्रॅच करून किंवा तो पाहून तिथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तिथं अपडेट होईल.
जे अपडेट होणार आहे, तुमचा आधार कार्ड ते लिंक केलेलं आहे का, तुम्ही तुमचा जो फॉर्म भरला होता त्या तो व्यवस्थित भरलेला आहे का, तुमच्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत का, या सगळ्या गोष्टी पाहून मग तुम्हाला तिथं ऑप्शन येणार आहे. जो रकाना तुम्ही भरलेला नाही किंवा जो रकाना तुम्हाला भरणं गरजेचं आहे तो तिथं तुम्हाला ते सांगणार की तुम्ही या या गोष्टीसाठी अपात्र आहात. जर तुम्ही हा फॉर्म किंवा ही माहिती याच्यात भरली नाही तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार नाहीत किंवा तुम्ही या योजनेपासून अपात्र ठरू शकता. आणि मग ती माहिती भरल्यानंतर तुम्ही त्या योजनेमध्ये पात्र आहात की नाही याचं सगळं अपडेट काही सर्चिंग मध्ये ते होईल आणि त्याच्यानंतर सांगितलं जाईल की तुम्ही पात्र आहात तर कशामुळं आणि नाही तर तुम्हाला त्याचं कारण सुद्धा दिलं जाईल. इतकी साधी सोपी गोष्ट आहे, पण याच्यामध्ये बऱ्याच महिला आता आधार कार्ड अपडेट करायला जातील त्यावेळेस ज्या अतिउत्पन्न गटातल्या आहेत त्या बरोबर बाजूला फेकल्या जातील किंवा त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा त्या अपात्र ठरतील. कारण या तुम्ही KYC आता ज्यावेळेस अपडेट कराल किंवा करायला जाल त्यावेळेस तुम्हाला तिथं आपल्या विवाहित स्त्रिया असतील तर नवऱ्याची सगळी माहिती द्यायची, त्याच्यानंतर तुमच्या जातीची माहिती द्यायची, तुम्ही त्या जातीमध्ये कुठल्या प्रवर्गामध्ये येतात त्याची माहिती द्यायची, तुम्ही आधार कार्ड बँकेशी कनेक्ट केलं असेल तर त्या बँकेचे डिटेल्स द्यायचे. ही सगळी माहिती दिल्यानंतर ते पोर्टल त्याच्यामध्ये व्यवस्थित स्क्रुटनी करेल. म्हणजे तुम्ही आता जे आधार लिंक करायला जाणार आहात किंवा जे तुम्ही KYC तुमचे डॉक्युमेंट्स अपडेट करायला जाणार आहात तिथंच तुमची स्क्रुटनी होणार आहे. जर तुम्ही दहा लाखाच्या वर तुमचं उत्पन्न असेल आणि तुमचा आधार लिंक तिकडेही लिंक असणार आहे आणि इथं सुद्धा असणार आहे, तुमची सगळी माहिती त्याच्यावर स्पष्ट दिसणार आहे आणि त्याच्यातूनच ठरणार आहे तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात. गोष्ट साधी आहे, प्रक्रिया एकदम सोपी आहे, फक्त ती किचकट याच्यासाठी आहे ज्यांनी ज्यांनी माहिती लपवली होती किंवा ज्यांनी ज्यांनी पूर्ण माहिती दिली नव्हती किंवा जे तुमचं सगळं त्या आधारशी लिंक आहे, तुमच्या ट्रान्झॅक्शन असतील, तुमच्या इतर सगळ्या गोष्टी असतील, तुमच्याकडे किती प्रॉपर्टी आहे, हे जसं आधारला आता लिंक झालं म्हणजे आपलं आयुष्यच गेलंय. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक लिंक करायचं किंवा पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं किंवा हे दोन्ही बँकेच्या अकाउंटला लिंक करायचं, या सगळ्या गोंधळामध्ये आपलं सगळं अपडेट झालेलं आहे आणि हीच सगळी प्रक्रिया या लाडकी बहीण योजनेमध्ये आता पात्र ठरणार आहे की अपात्र ठरणार आहे हे ठरवणार आहे. फक्त.